हाय मित्रांनो, कोकणी मनीष या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि कोकणात सध्या 2-4 दिवस खूप मुसळधार पाऊस पडतोय, तर आमच्याही नदीला पूर आला इकडे. तर तुम्हाला तिकडची पुराची दृश्य दाखवतो. खूप नदीला पूर आला आहे. 4-5 दिवस काय पाऊस जायचं नावच घेत नाही. आता काहीसा आज कमी झाला आहे, पण किती नदीला पूर आला होता आणि किती नदीला पाणी आहे ते तुम्हाला आज या इन शॉर्ट या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा किती पूर आला आहे नदीला.
मित्रांनो बघा नदीला किती पूर आला आहे, जबरदस्त पाणी आलं आहे. नदीचं पात्र या झाडापर्यंतच आहे, पण आता झाडाच्याही किती बाहेर पाणी आलं आहे बघा. हा इकडे गणपतीचा कटडा आहे, पूर्ण पाण्याखाली गेला आहे मित्रांनो. इथे आम्ही गणपती विसर्जनाच्या वेळी आरती वगैरे करतो, पुरा पाण्याखाली गेला आहे मित्रांनो. भयंकर पाऊस पडतोय. तुमच्याकडे असाच पाऊस पडतोय का ते कमेंट करून नक्की सांगा. बघा मित्रांनो कुठपर्यंत पाणी आलं आहे. आणि मला वाटतंय पाऊस नाही थांबला तर अजूनही नदीपात्राच्या पाणी बाहेर येऊ शकतं. हे संपूर्ण इकडे हे सुद्धा पाण्याखाली जाईल. खूप पाऊस असेल तर मित्रांनो या पुलावरून सुद्धा पाणी जातं, इतका पाऊस पडतो. एक वर्षी गेलं होतं. बघा मित्रांनो काय भयंकर दृश्य आहे पुराचं, कमाल एकदम दिसतंय. बघा मन प्रसन्न होत आहे.
मित्रांनो आज काही पावसाचा जोर कमी झाला आहे, कडक ऊन पडलं, म्हणजे काही क्षणासाठी असं ऊन दाखवतो आणि मग परत जोरदार पाऊस येतो. कसा वाटला आमच्या गावच्या जामदा नदीचा पूर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, ह्याच्यापेक्षा सुद्धा खूप पुराची भयानक दृश्य आपल्या व्हिडिओवरती आहेत. पूर्ण व्हिडिओ चॅनलवरती आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर व्हिडिओ बघा तिथे जाऊन आणि व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओत.